हा या आता.
नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस मे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस, मी पाहिलं नाही मोबाईलमध्ये.
अठ्ठावीस मे
आणि आज आपण मलकापूर पांगऱ्यामध्ये उगले साहेबांकडे आलो.
ना नामदेव उगले.
तुमचं नामदेव उगले यांच्याकडे किती क्षेत्र आहे?
चौदा एकर.
चौदा एकरामध्ये तीन विहिरी आहेत.
तीन.
काय परिस्थिती आहे तुम्हीच सांगा.
परिस्थिती अशी आहे की बा फक्त गहू भरणी होती बड्या मुश्किलनं. एक अर्धी बार जर चांगली बरसात जर कधी झाली तरच गहू भरणी होती, नाही तर गहू भरणी बी सुद्धा होऊ शकत नाही. शाळू जर पेरला असलं तर फक्त शाळूला दोन पाणी बसू शकते, बाकी फक्त मग पियापुरतंच विहिरीला पाणी राहते, बाकी दुसरं काही राहू शकत नाही.
आणि विहिरींची खोली सुद्धा पंच्याहत्तर फुटापर्यंत आहे तिन्ही पण.
अहो तिन्ही पण विहिरीची पंच्याहत्तर फुटापर्यंत खोली आहे.
आपण पॉईंट दिला आहे तो तीन पडद्याचा पॉईंट आहे. पॉईंटला किमान आपल्याला दोन एक इंच पाणी तरी मिळेल. त्यापेक्षा म्हणजे पॉईंटला जे काय आहे अंदाज तो तीन सव्वा तीन इंचापर्यंत आहे तसा, परंतु दोन इंच आपण गृहीत धरू गृहीत धरून तिथे एक तीनशे सत्तर फुटाचा ड्रिल करण्याचा अंदाज दिलेला आहे.
महादेवाच्या आशीर्वादाने तेवढं मी कधी आलं तरी मी समाधानी आहे.
जे काय आपला प्रारब्धान लागल चालल त्याचं समाधानी राहणे बस.
तरी मी समाधानी तरी मी समाधानी.
धन्यवाद.
हर हर महादेव, गजानन महाराज की जय.
मित्रांनो नमस्कार. आज दिनांक चार जून दोन हजार पंचवीस आहे. पंचवीस रोजी दिलेला पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. काही शेतकऱ्यांना वाईट वाटत असेल की मी सांगितलं होतं की यानंतर कुठलेही पॉईंट होणार नाहीत. आपण शेवटचा व्हिडिओमधून मागचा व्हिडिओ टाकला होता की यानंतर कुठलेही बोर पॉईंटचे व्हिडिओ नाहीत, परंतु हा शेतकरी जवळपास एक वर्षापासून वेटिंगला होता आणि रोज फोन होते. माझ्या गावापासून साधारणतः पन्नास किलोमीटर अंतरावर असल्यामुळे मी बाईकवरती एक दिवस जाऊन त्या दोन शेतकऱ्यांना पॉईंट दिलेत. एक पॉईंट ड्रिल होणं बाकी आहे. त्या क्षेत्रामध्ये आता सध्या गाड्या जात नाहीत. आणि या शेतकऱ्याची परिस्थिती जर तुम्ही पाहिलीत, शेतकऱ्याच्या तोंडाने ऐकलेला आहे तुम्ही जे मुलाखतीमध्ये की तीन विहिरी ज्याची खोलीसुद्धा पंच्याहत्तर पंच्याहत्तर फूट आहे प्रत्येक विहिरीची, आणि साधारणतः चार ते पाच पॉईंट आहेत की कुठलाही पॉईंट त्यांचा चालत नाही, गहू भरणीला सुद्धा त्यांना पाणी राहत नाही. तर अशा क्षेत्रामध्ये सुद्धा आज आपल्याला यश आलेलं आहे. ते सगळं या श्री महादेवांच्या आणि म्हसोबा महाराजांच्या आदिशक्तीच्या कृपेनं आहे. मित्रांनो, प्रत्येक शेतामध्ये शेतकऱ्याला पाणी मिळावं असा माझा प्रयत्न असतो, परंतु तुम्ही सुद्धा त्या पाण्याचा वापर झाडं लावण्यासाठी निश्चित करा, तर ते पाणी तुमचं टिकणार आहे.
मित्रांनो, आता मा या वर्षाला असतील, मागच्या वर्षाला असतील, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आम्ही झाडं लावणार, झाडं तोडणार नाहीत, त्यातले किती शेतकरी आज या वर्षी आता या पावसाळ्यामध्ये समोर येतात आणि व्हिडिओ टाकतात की बचाटे आम आम्हाला दोन इंच पाणी मिळालं होतं, आम्ही एवढी पंधरा झाडं लावलीत आणि ते जगवणार आहोत. बचाटे आम्ही बांधावरची झाडं तोडलेली नाहीत, बघा आमचे आमच्या बांधाला किती झाडं आहेत, आता तुम्ही सांगितल्यापासून आम्ही किती झाडं जगवलेली आहेत. मित्रांनो, ह्या झाडांना जे लोक जीव लावतील, झाडं लावतील, झाडं जगवतील, झाडं वाचवतील, अशा लोकांना नियमित पाणी मिळेल एवढी प्रार्थना मी आज शंभू महादेवाला आणि म्हसोबा महाराजांना करतो. बाकी एक कविता निसर्गावरती मी लिहिलेली आहे. आज मान्सूनपूर्वीच ढगफुटी सदृश्य परिस्थिती महाराष्ट्रामध्ये का झाली, या सगळ्यांचं कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की आज बदलणार क्लायमेट हे सगळं आपल्यामुळे होत आहे. त्याबद्दल कविता कशी वाटली हे नक्की सांगा. आज रात्री लाईव्ह आहे, लाईव्हला या. माझी आई ही धरती, जणू तिचा पदर आमच्या डोक्यावरती, ओझोन वायू आमच्याच रक्षणार्थी, जणू आमच्या डोक्यावरील सुरक्षेची ढालती. प्रदूषणाला आली भरती, आईच्या पदरालाच लागली गळती. अवकाळीची लहर मान्सूनपूर्वीच झाला ढगफुटीचा कहर. बायको म्हणे उन्हाळ्यात कांदा वाहून नेला, मेला आता पावसाळ्यात झोपी गेला. मी सांगत होतो तिला, या ढगांची काय बरं गलती, बसायला तरी झाड आहे का आपल्या बांधाभोवती. निसर्ग नियमित संदेश देतो आहे, आपण अशा मार्गाने चालत आहोत जिकडे सर्वांचा विनाश आहे. झाडे लावा, झाडे जागो जगवा आणि झाडांचं रक्षण करा. बाकी धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.